नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Homemade Recipe या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. त्यासाठी 3 शेवग्याच्या शेंगा इथे व्यवस्थित त्याची साल काढून घेतली आहे. त्यानंतर इथे मसाल्यासाठी खोबरं, लसूण, आलं, त्याच्यानंतर टोमॅटो, भाजलेला कांदा, कढीपत्ता आणि हे मसाले घेतलेले आहेत. धने पावडर, लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता खोबरं परतून घेणार आहोत. खोबरं चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये आपण आता कांदा आणि टोमॅटोचे काप टाकून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये चांगलं परतल्यानंतर हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यातून याचं वाटण करून घेणार आहोत. अशी बारीक पेस्ट करून घेणार आहोत थोडं पाणी टाकून. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कढीपत्ता आपण टाकून घेणार आहोत. कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर त्यामध्ये मसाल्याचं वाटण जे करून घेतलं आपण ते टाकणार आहोत. मसाल्याला चांगलं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये आता आपले मसाले टाकून घेणार आहोत. 2 चमचे धने पावडर, 1 चमचा लाल तिखट मिरची पावडर आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला. याला चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. आता आपला हा मसाला चांगला परतला आहे, तुम्ही बघू शकता. हे जे शेवग्याच्या शेंगा आपण पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्या आता याच्यात परतून घेणार आहोत आपण. आता shevgyachyashenga मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. अशा प्रकारे आपल्या shevgyachyashenga मसाल्यामध्ये चांगल्या परतल्या आहेत. त्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. गरम पाणी टाकलं तरी चालेल.
यामध्ये आता 1 चमचा चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आपण आता. आता हा रस्सा 7 ते 8 मिनिटं आपण चांगला उकळून घेणार आहोत, म्हणजे शेंगा चांगल्या शिजतील. 10 मिनिटं झालेत, रस्सा चांगला उकळला आहे आणि शेंगाही चांगल्या शिजल्यात. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत आपण. आता ही भाजी आता खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला अशा एका नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.